स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला ऑपरेशन सिंदूर मध्ये अतुलनीय शौर्य आणि धैर्य दाखवणाऱ्या सीमा सुरक्षा दलाच्या BSF 16 जवानांना शौर्य पदके प्रदान करण्यात येणार आहेत. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर राबवले होते. या कारवाईमध्ये BSF जवानांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. ऑपरेशन सिंदूरची पार्श्वभूमी. एप्रिल 22 रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने 6 ते मे 10 दरम्यान पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी आणि लष्करी ठिकाणांना लक्ष्य केले. या हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला होता, ज्यात बहुतेक पर्यटक होते. या कारवाई दरम्यान BSFचे दोन जवान शहीद झाले होते, तर सात जण जखमी झाले होते. पाकिस्तानी तोफगोळ्याने त्यांच्या सीमा चौकीवर अडवलेल्या डावा पाय गमावलेले उपनिरीक्षक व्यासदेव यांनी कॉन्स्टेबल सुधी रामा यांच्यासोबत ऑपरेशन दरम्यान आघाडीवर तैनात असलेल्या सैनिकांना दारुगोळा पुरवण्याचे जोखमीचे काम हाती घेतले. शौर्य पदक मिळवणारे जवान. पाकिस्तानविरुद्धच्या ऑपरेशन सिंदूर दरम्यान अतुलनीय शौर्य दाखवल्याबद्दल सीमा सुरक्षा दलाच्या BSF 16 कर्मचाऱ्यांना शौर्य पदके प्रदान करण्यात आली आहेत. शौर्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेल्यांमध्ये उपनिरीक्षक व्यासदेव, कॉन्स्टेबल सुधी रामा, अभिषेक श्रीवास्तव, सहाय्यक सेनानायक आणि कॉन्स्टेबल भूपेंद्र वाजपेयी यांचा समावेश आहे. हे पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान केले जातील.
महाराष्ट्र जनसंवाद, तुमच्या परिसराचा आवाज आता तुमच्या मोबाईलवर. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र जनसंवाद यूट्यूब चॅनल. तुमच्या गावातील, शहरातील बातम्या पाठवा. ग्रामीण महाराष्ट्र, महिला प्रश्न, शिक्षण, आरोग्य, राजकारण आणि स्थानिक समस्या निर्भीडपणे थेट तुमच्या स्क्रीनवर.